मरण जरी आलं ना दादा, तर माणसाने हसत हसत गेलं पाहिजे. ऐका, भगतसिंगांच्या जीवनातला एक प्रसंग आहे. ज्या वेळेला भगतसिंगाला फाशी होणार होती ना, त्यावेळेला भगतसिंग जेलमध्ये दंड बैठका काढत होते. त्यावेळेला त्या जेलरनी बघितलं आणि जेलर हसायला लागला. त्यावेळेला त्या जेलरने विचारलं, का हो तुम्हाला माहित नाही का म्हणे तुम्हाला आज फाशी होणार आहे? त्यावेळेला भगतसिंगांनी जे उत्तर दिलं ते खूप मोलाचं आहे. ऐका, त्यावेळेला भगतसिंग म्हणे, जेलर साहेब, मी ज्या वेळेला लहान होतो ना त्यावेळेला माझी आई मला देवपूजेसाठी बागेतून फुलं आणायला सांगायची. मी जायचो आणि दिसल ते फुलं तोडून आणायचो. पण माझी आई आणलेले सर्वच फुलं देवाला नव्हती वाहत. जे गोंडस टवटवीत फुलं आहे ना तेच माझी आई देवाच्या चरणावर व्हायची आणि उरलेले फुलं मला कचऱ्याच्या टोकरीमध्ये टाकायला नेऊन सांगायची. त्यावेळेला मला कळालं की देव सर्वच फुलांना आपल्या चरणावरती जागा देत नाही, जे गोंडस टवटवीत फुलं आहे त्यांनाच आपल्या चरणावरती जागा देतो. आणि आज मला माझ्या भारत मातेच्या समर्पणासाठी जायचं आहे. मी जर सुकलेल्या चेहऱ्याने गेलो तर माझी भारत माता माझा स्वीकार करणार नाही, आणि मी जर टवटवीत चेहऱ्याने गेलो तर माझी भारत माता माझा स्वीकार करेल. म्हणून मी आज दंड बैठका काढतो. खऱ्या अर्थाने काय विचार आहे बघा. या.